Hingoli जिल्ह्यातील सेनगाव पोलीस ठाणे हद्दीतील धानोरा शिवारात सोनारावर दरोडा टाकून 11 तोळे सोने व 3.5 किलो चांदी असा एकूण 30 लाखाचा मुद्देमाल लुटणाऱ्या सहा आंतरजातीय दरोडेखोरांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बेड्या ठोकल्या. ही कारवाई अवघ्या 3 दिवसात करून हिंगोली पोलिसांनी आपले कर्तृत्व पुन्हा एकदा सिद्ध केले. तपासात याच टोळीतील काही आरोपींनी कापडशिंगी येथील बँक फोडल्याची सुद्धा कबुली दिली. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर नीलाभ रोहन यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या या हायटेक कारवाईबद्दल पोलीस निरीक्षक मोहन भोसले, सेनगाव पोलीस निरीक्षक दीपक मस्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस उपनिरीक्षक खंदारे व संपूर्ण पथकाचे कौतुक केले.
पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक सुनार होता. कापडसिंगी गावामध्ये त्याची दुकान होती. तो राहणारा लोणार बुलढाणाचा होता. तो संध्याकाळी दुकान बंद करून त्याच्या घरी निघाला होता की ते जालना.